नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण Paneer franki कशी बनवायची ते बघणार आहे. सकाळच्या मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता ही फ्रँकीची रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता Paneer फ्रँकीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. Paneer franki बनवायला हे मी Paneer घेतलं आहे, त्याचे असे चौकोन तुकडे करून घेणार आहे मी. स्वच्छ धुवून घेतले Paneer आणि त्याचे असे चौकोन तुकडे करून घेतले आहेत. त्याला आपण आता मॅरिनेट करायला घेऊया. मॅरिनेट करून थोडा वेळ ठेवायचा आहे आपल्याला. मोहरीच्या तेलामध्ये आपण हे पनीरचं मॅरिनेशन करणार आहे. आता थोडंसं मोहरीचं तेल मी हे गरम करून घेतलं आहे, त्यात हे लाल तिखट टाकलं आहे. तुमच्याकडे संगेश्वरी असेल, संगेश्वरी लाल तिखट टाकला तरी चालेल, एक चमचा. मी हे मालवणी मसाला माझ्याकडे होता तेच टाकला एक चमचा. त्यात दोन चमचे दही टाकलं आहे. हे छान मिक्स करून घेणार आहे. तेल थोडं गरम केल्यामुळे छान असा रंग येतो आपल्या या बॅटरला. त्यात ही आलं लसणीची पेस्ट टाकली आहे मी, थोडा गरम मसाला टाकला आहे, लाल मीठ टाकलं आहे, पिंक सॉल्ट सफेद मीठ पण टाकायचं आहे थोडं चवीनुसार. आणि हे पनीरचे तुकडे केलेले ते टाकले त्यात. हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान पनीरमध्ये तो मसाला मुरेल आपला. आता एक पॅन गरम करून त्याच्यावर मी हे सर्व Paneer आणि सर्व मसाला टाकला आहे. छान असं गरम करून घ्यायचं आहे. एक लांबट असा कांदा कापून टाकला आहे मी, तो परतून घ्यायचा आहे त्याच्यात. टॅमॅटो एक कापला आहे लांबट, तो पण टाकला आहे त्याच्यावर. ते छान असं आपल्याला या ग्रेव्हीमध्येच परतून घ्यायचं आहे. तर सर्व पाणी सुकलं की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे कांद्यात आणि टॅमॅटोमध्ये पण आपला छान मसाला मुरतो आणि छान असं आपलं स्टफिंग तयार होतं Paneer फ्रँकीचं. आता हे मसाला आपला तयार आहे. आता पीठ मळून घेऊया आपण. यासाठी मी दोन कप मैदा घेतला आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून मिक्स करून असा गोळा मळून घेतला आहे. आता ह्याचे गोळे करून घेतलेत मी, पाच गोळे झालेत, पाच आपल्या फ्रँक्या बनणार त्याच्यामध्ये. आता हे छान असं पातळ लाटून घेणार आहे मी. मैदा किंवा गव्हाचं पीठ काही लावून तुम्ही लाटू शकता. छान अशी पातळ लाटी करून घेतली मी. आता ह्या दोन्ही साईडने आपण बटर लावून किंवा तूप लावून पण तुम्ही शेकवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी अमूल बटर लावलं आहे, लावून दोन्ही साईडने छान असे शेकवून घेतले आहेत. आता काढून घेऊया. अजून एक शेकवून दाखवते.
दोन्ही आपल्या अशा झाल्या शेकवून. तर सर्व पाचीच्या पाची मी शेकवून घेते. आता हे थोडं थंड झाल्यावर त्यात हे मी स्टफिंग भरणार आहे पनीरचं. त्याचे दोन तुकडे करते, म्हणजे खाताना आपल्याला सर्व बाजूने पनीरची टेस्ट येईल. त्याच्यावर थोडीशी मी शेजवान चटणी टाकते, टॅमॅटो सॉस पण तुम्ही टाकू शकता. लांबट असा कांदा कापून टाकलाय, काळी मिरी पूड टाकले थोडीशी, थोडासा लिंबाचा रस टाकलाय, कोथिंबीर टाकले. सर्व टाकून आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा सर्व Paneer फ्रँक्या मी बनवून घेते. अशा आपल्या फ्रँक्या रेडी आहेत टिफिनसाठी. आता मी ह्या दोन्ही टिफिनमध्ये डिवाईड करणार आहे. मध्ये कट करून पण तुम्ही देऊ शकता किंवा तुमच्याकडे फॉईल पेपर असेल तर फॉईल पेपरमध्ये पण बांधून देऊ शकता किंवा बटर पेपरमध्ये. मी डायरेक्टच अशाच टिफिनमध्ये भरल्या आहेत. एकाचे असे दोन तुकडे करून पण आपण देऊ शकतो, म्हणजे मुलांना खायला वगैरे सोप्या पडतात. कशी वाटली तुम्हाला Paneer फ्रँकीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला.